पर्सन असतो. पण माझ्या मताने खऱ्या अर्थाने आपल्या देशामध्ये नेता म्हणजे कसा असला पाहिजे? नेता म्हणजे हा कधीच VIP नसला पाहिजे. नेता म्हणजे हा कधीच पब्लिकपासून कनेक्ट झाला नाही पाहिजे. खऱ्या अर्थाने नेता हा पब्लिकच्या, माणसाच्या, लोकांच्या मधामध्ये जाऊन त्याने लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले पाहिजे. लोकांना असं कधीच नाही वाटलं पाहिजे की हा VIP person आहे आणि आम्ही लोकल पर्सन आहोत. अशा प्रकारे जेव्हा लोकांना वाटतं तेव्हा तुमची सीट, तेव्हा तुम्ही नेता म्हणून संबोधले जात नाही. खऱ्या अर्थाने नेता हा लोकांमध्ये कनेक्ट करत असतो आणि लोकांना सुद्धा वाटलं पाहिजे का हा आमच्यातलाच एक माणूस आहे आणि तो आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही सर्वांनी या नेत्याला किंवा या माणसाला आपण वोट केलेले आहे. खऱ्या अर्थाने असं जेव्हा कनेक्ट करत असते तेव्हा त्याच्याबद्दल असणारी त्यांची दृष्टिकोन हे खूप महत्त्वाचा असतो. खऱ्या अर्थाने आपल्या देशामध्ये राजनीती हे खूप म्हणजे वाईट पद्धतीने पाहिले जाते, पण खऱ्या अर्थाने राजनीतीमध्ये चांगल्या लोकांचा जर प्रवेश झाला तर चांगल्या लोकांनी जर चांगले पॉवर जर यूज केले तर त्या पॉवरचा वापर करून आपण हे दृष्टिकोन म्हणजे राजनीती खराब आहे असा दृष्टिकोन आपण बदलू शकतो असं मला वाटतं.